सर्वांचं TURNING POINTS या ऑनलाईन एज्युकेशन प्लॅटफॉर्मवर पुन्हा एकदा स्वागत आहे. ग्रामविकास विभागाने एक पत्र काढलेलं आहे आणि ते पत्र आहे आरोग्यसेवक पुरुष या संदर्भातलं. तर हे जे पत्र आहे त्यामध्ये म्हणजे पदोन्नती आणि स्पर्धा परीक्षा यामार्फत नियुक्ती देण्यात येणार आहे. म्हणजे जी परीक्षा होती आपण सर्वांना ज्याची उत्सुकता आहे त्या संदर्भातील काही नियम त्यांनी दिलेले आहेत, पात्रता दिलेली आहे. ते जी आर जो आहे सतरा डिसेंबरचा आहे, तो आपण व्यवस्थितरित्या समजून घेऊ, वाचून घेऊ. माझं काही चुकलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता, मी त्याचा उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे. ग्रामविकास विभाग, ओके, अधिसूचना सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीसची म्हणजे कालची अधिसूचना आहे. तर बघा अधिसूचना काय आहे बघू. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट. आता मुद्दा काय आहे माहिती आहे का, ही जी भरती माझं मत आहे ह्या जी आरवरून ही जिल्हा परिषदमधून जे काही आरोग्यसेवक पुरुष असतं त्यासाठीचं हे पत्र आहे, सार्वजनिक आरोग्याच्या संदर्भातचं नाही असं माझं वैयक्तिक मत आहे. परंतु माझं चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये तसं सांगू शकता, व्हिडिओमध्ये परत सुधारणा करून मी ती सांगेल. बरं, पुढे बघा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट याच्या कलम दोनशे चौऱ्याहत्तरच्या पोटकलम दोन खंड एकोणचाळीसद्वारे प्रदान करण्यात आलेल्या आणि त्या बाबतीत समर्थ करणाऱ्या इतर सर्व शक्तींचा वापर करून महाराष्ट्र शासन याद्वारे महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्टमध्ये सुधारणा करण्यासाठी पुढील नियम करीत आहे. हे नियम उक्त कलम दोनशे चौऱ्याहत्तरच्या पोट कलम तीनद्वारे आवश्यक असल्याप्रमाणे यापूर्वी प्रसिद्ध करण्यात आले आहेत. बरं, आता व्यवस्थित बघू नियम काय केलेला आहे ते बघू. मी माझ्या पद्धतीनं अर्थ काढण्याचा प्रयत्न करतो, परंतु सर्व गोष्टी जे आहेत ज्यावेळेस ॲडव्हर्टाईज येईल, जाहिरात येईल, त्यावेळेस सर्व गोष्टी क्लिअर होतील. ओके, चला तर व्यवस्थित मी माझ्या पद्धतीनं तरी तुम्हाला जसा जे आरचा अर्थ आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. मीही चुकू शकतो, चुकलं तर तुम्ही मला अवश्य सांगू शकता. बघा नियम बघू. ज्या नियमांना महाराष्ट्र जिल्हा परिषद सेवा सेवा प्रवेश सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असे संबोधण्यात येईल. आता ही जी हे नियम आहेत त्यांचं नामकरण काय झालेलं आहे, सुधारणा नियम दोन हजार पंचवीस असं संबोधण्यात आलेलं आहे. सदर नियम शासन राजपत्र प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून अंमलात येतील, म्हणजे आता ही प्रसिद्ध झाले. महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा प्रवेश नियम एकोणीसशे सदुसष्ट, जे मूळचं एकोणीसशे सदुसष्ट नियम आहे, मधील परिशिष्ट पाच अ मध्ये जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग गट क आरोग्य श्रेणी, आता ही आरोग्य आरोग्यासंदर्भात आहे. अनुक्रमांक एक मधील आरोग्य कर्मचारी नोंदीसमोर स्तंभ क्रमांक चार मध्ये नियुक्तीसाठी पात्रता आणि पद्धती. आता मूळ सेवा प्रवेश अधिनियम एकोणीसशे सदुसष्टचा बघायचा आणि त्यामध्ये काय उल्लेख आहे ते आपल्याला एवढं बघायची गरज नाही, आपण फक्त जे आरचा अर्थ समजून पाहूया. ओके, या शीर्षकाखाली प्रचलित नियमाऐवजी पुढीलप्रमाणे सुधारित नियम करण्यात येत आहे. आता नियम याच्यामध्ये सुधारित करण्यात येत आहे. ओके, तर बघू पहिल्यांदा जे सगळ्यात आपल्या म्हणजे आप बऱ्याच विद्यार्थ्यांचं जे टार्गेट आहे त्या संदर्भात बघू. आरोग्यसेवक पुरुष पदावर यापैकी एक प्रकारे नेमणूक केली जाईल. एक नेमणूक मी जी आर वाचलेला आहे, परत एकदा एक प्रमोशन न करण्यात येणार आहे, पदोन्नती. ओके, आणि एक आपली एक्झाम मार्फत. ओके, ही दोन पद्धती सांगितलेल्या आहे. तर दोन्ही पद्धती आपण सविस्तर त्या लाईन टू लाईन पद्धतीनं आपण समजून घेऊया. तर बघा, जिल्हा परिषद सेवेतील गट ड. आता ज्यावेळेस गट ड पदावर परिचर म्हणून एखाद्याची नियुक्ती होत असते, तो येणाऱ्या काळामध्ये परिचर जो असतो गट ड कर्मचारी हे पद धारण करणाऱ्या तसेच सदर पदावर तीन वर्षापेक्षा कमी नसेल, म्हणजे किमान सर्व्हिस जी नोकरीमध्ये झाली पाहिजे थ्री इयर्स, ओके, नसेल इतकी नियमित सेवा झालेल्या व्यक्तीमधून पात्रता व सेवा ज्येष्ठतेच्या अर्थ सॉरी ज्येष्ठतेच्या अधीन खालील निकष पूर्ण करणाऱ्या योग्य व्यक्तीचे पदोन्नतीने म्हणजेच म्हणजे प्रमोशन न. ओके, बरं, आता लक्षात घ्या, प्रमोशन एक टप्पा तुम्हाला सांगितलेला आहे. मिनिमम सर्व्हिस किती पाहिजे तर तीन वर्ष. पुन्हा एक लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही कुठल्याही गट ड पदातला सार्वजनिक आरोग्याला लागता म्हणजे तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये गट क मध्ये प्रमोशन व्हायचे चान्सेस आहेत जर तुम्ही परिचर म्हणून आरोग्य खात्यामध्ये जिल्हा परिषदच्या आरोग्य खात्यामध्ये नोकरीला लागाल. समजलं? ओके, तर आता पदोन्नतीने करताना निकष जे आहेत प्रमोशनचे ते बघा. विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण, काय बारावी, ओके, बारावी काय कोणता विषय विज्ञान, परंतु त्याला क्लॉज दिलेला आहे, परंतु असे की सदरचे सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध झालेल्या दिनांकापूर्वी जिल्हा परिषद सेवेत असलेल्या गट ड परिचर पद धारण करणाऱ्या, आता हे जे नियम प्रसिद्ध झालेला आहे सतरा डिसेंबरचा, ओके, ह्या नियमाच्या पूर्वी पूर्वी एखादी व्यक्ती बरं का गट ड कर्मचारी व्यवस्थित, म्हणजे एवढा वेळ सांगायचं कारणच आहे की अर्थ समजून घ्या जी आरचा. सदरचे सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापूर्वी जर एखादी कर्मचारी लागला गट ड परिचर म्हणून पद धारण करणाऱ्या आणि तीन वर्षे नियमित सेवा करणाऱ्या आणि ज्यांनी माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण केली आहे अशा व्यक्ती देखील ज्येष्ठतेच्या अधीन राहून सदरचे सेवा प्रवेश नियम प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून पुढील पाच वर्षापर्यंत पदोन्नतीसाठी पात्र राहील. ओके, म्हणजे तुमचा आर्टमध्ये जरी बारावी झालेला असेल या जे आरच्या अगोदर तर तुम्ही प्रमोशनसाठी पात्र आहात. ओके, मात्र या सेवा प्रवेश नियमाच्या नंतर एक तर एच एस सी सायन्स पाहिजेच. ओके, आणि किंवा समतुल्य अर्हता परीक्षा, आता त्याच्या संदर्भात काय समतुल्य मला माहीत नाही. ओके, तर ती अट त्यांनी ठेवलेली आहे. परंतु जुने जे लोक आहेत ह्या नियमाच्या सतरा डिसेंबरच्या अगोदर गट ड परिचर पदावर लागलेले त्यांना मात्र अशा काही प्रकारचं टेन्शन नाही, बारावी पास पाहिजे आणि मिनिमम सेवा तीन वर्ष पाहिजे. आणि अशा पदोन्नती प्राप्त कर्मचाऱ्यांना शासनाच्या विभागीय आरोग्य व अन्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारा बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक आहे. कोणाला हे प्रमोशन झालेल्या लोकांचा हे पट टप्पा लक्षात घ्या तुम्ही. ए पॉईंटमध्ये ज्यावेळेस आपण बी नोट्स काढतो त्यावेळेस मेन ए लक्ष हेडिंग करतो. ओके, ए हेडिंग आहे प्रमोशनचं, त्यामध्ये त्यांनी तीन दिलेलं आहे. पहिल्या मुद्द्याला त्यांनी आणि दिलेला आहे. ओके, आणि परंतु पण दिलेला आहे. ओके, त्यानंतर दुसरा मुद्दा आहे एक दोन, त्या ह्या दोन मुद्द्यामध्ये ते सर्व गोष्टी त्यांनी कव्हर केलेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुमचं प्रमोशन होईल त्यावेळेस तुम्हाला तीन अटेम्प्टमध्ये काय करायचे आहे, सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून जे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष किंवा शासनाने समकक्ष ठरलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन अटेम्प्टमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करायचा प्रमोशन झाल्यावर. ही गोष्ट क्लिअर झाली. आता मेन मुद्दा जो आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ बघत आहात किंवा कोणी स्किप करून पुढे जायचा प्रयत्न करत असेल तर ते बघा. निवड समितीने म्हणजे जिल्हा निवड समितीने स्पर्धा परीक्षेच्या निकालाच्या आधारे निवडलेल्या व खालील निकष पूर्ण करणाऱ्या उमेदवारामधून नामनिर्देशनाने म्हणजे बघा आता ही स्पर्धा परीक्षामार्फत होणार. ओके, डायरेक्ट रिक्रुटमेंट, ते एम पी सीकडे जाऊ द्या कुठेही जाऊ द्या, त्या संदर्भात अटी त्यांनी ठेवलेल्या आहेत. चला, मिनिमम एज किमान वय पदावरील भरतीसाठी जाहिरातीनुसार अर्ज प्राप्त करण्याच्या शेवटच्या तारखेला किमान अठरा वर्ष. ठीक आहे, ही अठरा वर्ष मिनिमम, अडोतीस वर्ष मॅक्झिमम ओपनसाठी आणि फोर्टी थ्री ही कॅटेगरीसाठी. हे सगळं क्लिअर कट झालेलं असेल मुद्दा एकमध्ये वयोमर्यादा संदर्भात. दुसरा मुद्दा जो आहे ज्याच्यासाठी तुम्ही वाट पाहतात की काही जणाचं म्हणजे स्वतःच काहीतरी निकष लावायचा प्रयत्न करत असतील किंवा मी देखील निवस निकष लावत असताना चुकेल, तर ते बघा. किमान शैक्षणिक पात्रता एकतर विज्ञान या विषयासह उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण. ठीक आहे, एच एस सी म्हणजे तुम्हाला बारावी पास पाहिजे. कितवी? बारावी. परंतु विज्ञान शाखा, आता काही विद्यार्थी काय होते सतरा नंबरचा फॉर्म भरून आर्ट झालेला असलं तरी बारावी पूर्ण करत असतात. ओके, त्यांनी ते देखील पात्र होतात, कारण किंवा समतुल्य अर्हता परीक्षा उत्तीर्ण असं म्हणलेलं आहे. समतुल्य अर्हता परीक्षा जी असेल ते तुम्ही पाहू शकता, त्याबद्दल मला सखोल माहिती नाही. आता त्याच्यानंतर मुद्दा जो आहे एक लक्षात घ्या, इथं आणि हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे बारावी सायन्स आणि किंवा नाही. एका विद्यार्थ्यानं फोन केला की सर पात्रता म्हणजे एस आय ठेवली नाही किंवा काय जे असेल ते ठेवली नाही असं म्हणलेलं आहे. परंतु माझ्या मतानुसार आता पुढचं विधान वाचतो. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाच्या विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे बारा महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण, ओके, किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. ओके, तर इथं काय की एस आयचा कोर्स त्यांनी परीक्षेच्या पूर्वी कंपल्सरी केला आहे का न केला आहे हा मोठा आपला प्रश्न आहे. तर आता मुद्दा काय, तर इथं स्पष्ट म्हणले आणि परंतु नोकरी लागल्यावर म्हणजे काय होऊ शकतं याचा अर्थ, आता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी पुरुष यांच्यासाठी शासनाच्या विभागीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र आणि सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर यांच्याकडून घेण्यात येणारे बारा महिन्यांचे मूलभूत प्रशिक्षण. ओके, आणि मूलभूत प्रशिक्षण हे नोकरी लागल्यावर म्हणजे जसं आत्ता रनिंग आहे त्या पद्धतीनेच केलं जातं किंवा शासनाने समकक्ष ठरवलेल्या इतर संस्थेतील अभ्यासक्रम तीन संधीमध्ये यशस्वीरित्या पूर्ण करणे आवश्यक राहील. म्हणजे तुम्हाला नोकरी लागल्यावर हे तीन वेळेस पास होणं गरजेचं आहे. तर आणि हे पास होतं अवघड काही असं नाही. म्हणजे मेन पात्रता काय झाली, बारावी विज्ञान. तर हे बारावी विज्ञानवरच परीक्षा तुम्हाला जिल्हा परिषद आरोग्य सेवकची जिल्हा परिषदच्या संदर्भात आहे. ही जी आर जो असेल तो जिल्हा परिषदच्या सर्व संदर्भात आहे असं माझं मत आहे. काही वाटलं सार्वजनिक आरोग्याला हे निकष आहे तर असं मला वाटत नाही. तुम्हाला आणखी काही वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. ठीक आहे. आरोग्यसेवक पुरुष आणि या पदावरील पदोन्नती व नामनिर्देशन यांचे प्रमाण पंचवीसास पंच्याहत्तर टक्के असे राहील. आता खालचे जे पॉईंट्स आहेत ते तुम्ही टेलिग्रामवर बघू शकता. हिंदी भाषा सूट हे एवढं काही विशेष नाही, लहान कुटुंब प्रमाणपत्र हे ते काही ते सोडून द्या. ठीक आहे. आता मुद्दा आहे हे पात्रतेबद्दल, तर ज्यांचं बारावी विज्ञान झालेलं आहे त्यांनी आरोग्यसेवक पदासाठी अभ्यास करू शकता. ओके, त्याची तयारी चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बारावी आर्टवाल्यांना नाही. आता काही विद्यार्थी म्हणत की एस आयचा कोर्स करून काय उपयोग झाला, तर माझ्या मतानुसार पुन्हा ते सांगतो, माझ्या मतानुसार सार्वजनिक आरोग्य विभागाच्या भरतीसाठी स सा म्हणजे जे आहे ही पात्रता त्यांनी कंपल्सरी ठेवतीलच, जसं मागच्या वेळेस ठेवलेलं होतं. बघा अशा प्रकारे एवढं जेवढं माझं नॉलेज आहे तेवढं मी सांगितलेलं आहे. काही चुकलं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.